आणा की. आणि होय, आपल्या फॅमिलीकडून, आपल्या रायबाकडून, रायबाच्या मम्मीकडून, मावशीकडून, मंगीकडून, बाजीकडून, राधाकडून आणि आमच्या तीन शेळ्यांकडून तुमच्या फॅमिलीला, आमच्या फॅमिलीकडून, आमच्या घरच्यांच्याकडून गोकुळाष्टमीच्या, कृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हो हा,
आणि त्याचबरोबर
तुम्हाला डॉक्टर्सनी फोन करतो बघितलं का? आणि रायबा शांत आहे आपला, सांगितलं ना तुम्हाला, तिच्या मालकिनीवर बॉन्डिंग वेगळा आहे आणि आमच्यावर नुसतं.
त्याला जी कळ येणार आहे का नाही, त्याचं ते असं पोटात असा आणि गोळा येतोय बस.
मी खरं सांगू का, माझं अजून 10 दिवस नाही तसं कधी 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 वाटतं रायबा शेठ.
नाही हो नाही, बेकार लय वाटते.
आणि हा काल रायबाला झोपलेला आपल्या, मग रात्री मी किती वाजता आलो?
हो.
7 वाजता आलो.
हुशार आहे, हुशार आणि अनुभवी ज्ञान.
अनुभव आपल्याला बऱ्यापैकी 70% अनुभव आपल्या फॅमिलीमुळे आला, युट्यूब फॅमिली.
आणि कारण कसं आहे, शून्य नॉलेज ह्या क्षेत्रात किती शून्य.
हो, शून्यच हळूहळू. हे नानाश्री, नानाने सांगितलेलं शेंगदाणा आणायला आत्ता भाजलेलं, आज उपवास आहे आणि मॅडमने केला फारसं जाता
मी नाही, मी तुमच्याजवळ पिशवी दिली होती खिशात ठेवायला, तुम्हीच नाही ठेवली खिशात. केली द्या.
राहिले पेशवी आणि घरात आणि जर गेलं पाहिजे आणायला. बरं आलो घेऊन लगेच इथं आलो घेऊन, तिथंच राहिलं बेडवर.
मग कुलूप काढू का तोवर?
काढ की राधा आपली लगेच. राधा ही ती दाखव, राधा राधा बाहेर काढतो डायरेक्ट.
चालेल. नानांची विश्रांतीची वेळ आहे.
आणि नाना कोण आहे ते पण सांग.
नानांच्यावर स्पेशल व्हिडिओ केलाय.
व्हिडिओ केला स्पेशल, तरी पण जे नवीन बघते त्याचं कळत नाही ग कोण आहे नाना. ते त्यात वाटते आजोबाला आपण ठेवलं इथे.
नाही नाही नाही, नाना आले, दुपारची वेळ आहे. ड्रायव्हर शेठ
माझ्याकडे बघतो, माझ्याकडे तुझ्या नाही बघत, कुठं बघतोय बघ.
असू दे, बघू दे बघू दे बघू दे.
आता वारात ना बघ मी गेल्या पुढे
नाही वरडत, पिल्लू बसले निवांत खाऊन. नमस्कार, Shrisha Nikam युट्यूब चॅनल मध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर ह्यांनी आणि मी आत्ताच आलो इस्लामपूरमधून. का हो,
दवाखान्यात गेलेलो.
दवाखान्यात गेलेलो आणि आज आहे गोकुळाष्टमी.
तर दवाखान्यात काय गेलेलो, पाहुणे काय दाडले आपलं
हो, पाहुण्यांना बघायला गेलेलो. तर
त्यासनी बघायला गेलेलो. जाता जाता आता आपण कुठे निघालो, वस्तीवर.
राधा रायबा गोकुळाष्टमी
आणि आज काय आहे, गोकुळाष्टमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा,
शुभेच्छा आणि शुभ सोमवार.
शुभ सोमवार. आणि हा उपवास, गोकुळाष्टमीचा पण उपवास आणि श्रावणातला सोमवार.
उपवास आणि सोमवारचा उपवास बरोबर बरोबर घडलाय.
कसला योग आला आज. मग म्हटलं काय करायचं आज आपण आपल्या फॅमिलीवर काय शेअर करायची, राधा राधा आज का स्पेशल शेअर करायची.
शेअर करायचं राधा. राधा बरेच दिवस झाले राधाचा व्हिडिओ आलेला नाही फॅमिली, कारण आज गोकुळाष्टमी आहे आणि राधा नाव आहे म्हणून
आज गोकुळाष्टमी, राधा नाव आणि श्रीकृष्णाच्या आवडती गाय.
आवडती गाई.
आणि आपल्या समाजात कसं म्हणजे 33 कोटी देव आपण गाईमध्ये बसले असं म्हणतो.
हा, चला आता जाऊया वस्तीजवळ डायरेक्ट.
हो, ह्या रोडला.
काल इथंच रायबाला चाललोय आपण. होय.
आणि ऊन पडले आज.
श्री बाळूमामा प्रसन्न काय लिहिलं बा गाडी काय कोण आहे का नाही?
नाही.
<laughs> अशा गाड्या बघितल्या की बैल निघाले वाटत गाडी
होय, आपल्या रायबाची कधी अशी गाडी येणार हो? होय हो, असली स्वतः रायबाची, म्हणजे कुठे अड्ड्यावर जायचंय की रायबाची गाडी ती बाहेर निघणार
कसली लवकरच. आता काय या क्षेत्रात पडलीच
लवकर. आता थार घेतली, आता फरारी घ्यायची. <laughs> म्हणजे पोहोचलोच.
लवकरच गाडी
गाडी इथं लावताय काय?
इथं लावतो की अशी. आणि आपल्या रायबा शेडवर ह्यांच्या भरोश्यावर जर आम्ही आहे या घरातल्या, कारण की यांचं लक्ष असते कायम रायबा शेडकडे, म्हणजे ह्या शेडकडे.
तर हे होय, आणि समोर आहेत, शेजारी आहेत, चांगले आहेत,
हो, मग ह्यांनीच सांगते ते आम्हाला म्हणजे फोन करून की कोणतर आलंय बघ ये लवकर बघायला.
आलेले आहेत. हो,
मग काय काय जण लांबून येते ते, अशी लय जण अशी लांबून आली ते आणि बिन बघताच गेले ते, तर असं म्हणजे हे लय वाटते, असं म्हणजे वाईट वाटते, बेकार वाटते लय.
बिन बघ वाईट वाटतं.
आईला एवढ्या लांब येते ते खिडकीतनंच बघून जाते ते.
जरी कुणाला समजलं नाही तर हे नाही, इथून जरासं पुढे यायचं आणि तिथं कुणाला पण विचारायचं की रायबाचं घर कुठे आहे,
हो, जर इथं तुम्ही आला आणि तुम्हाला जर कॉन्टॅक्ट नंबरच सापडला नाही काय, म्हणजे रायबाला तुम्ही स्पेशल बघायला आला तर कोणच गावलं नाही इथं, तर बघा इथं तुम्हाला दाखवतो एक ठिकाण. ही आपलं गावचं ज्योतिबा मंदिर आहे ही. मग इथं तुम्ही आला, इथं कोण ना कोण असतं, इथं फक्त विचारायचं रायबाचं मालक नाही तर सुशांत निकम यांचं घर कुठं आहे,
डेपुटी उपसरपंचांचं घर कुठे आहे तरी सांगते.
नाहीतर बाबाचं बाबा काय सरपंच आपल्या वाटतं डेपुटीचं घर कुठं आहे असं सांगितलं तर त्या ही मंदिर आहे का नाही, त्या मंदिराच्या बरोबर समोर आपलं हे घर आहे जरा पुढं.
काय केली?
आयुष्यपत अगं किल्ले सकाळी मी किशातनं नेली.
आणि इथं <laughs> चला आता.
चला राधाला दाखवायचं होतं तर गडबडीत सकाळी पण ती म्हटलं नाही तुला बघायला आलेली, त्यांच्याबरोबर बोलण्या नादात किल्ले किशात काय.
हो त्यांचं मग चला.
बरं बरं, नाना काय मागते शेंगदाणं.
भाजलेलं आहेत घरात.
नानाचा पण उपवास आहे बहुतेक.
नानासनी खायला आवडतंय हो.
चला आहेत का शेंगदाणं?
आहेत, पूर आहेत.
हे नानाश्री, नानाने सांगितलेलं शेंगदाणा आणायला आत्ता भाजलेलं, आज उपवास आहे. आणि मॅडमने केला फारसच आता
मी नाही, मी तुमच्याजवळ पिशवी दिली होती खिशात ठेवायला, तुम्हीच नाही ठेवली खिशात. केली द्या.
राहिली पेशवी आणि घरात आणि जर गेलं पाहिजे आणायला. बरं आलो घेऊन लगेच.
येतंय का?
हे धर. आलो घेऊन तिथंच राहिलं बेडवर.
मग कुलूप काढू का तोवर?
काढ की राधा आपली राधा ही ती दाखव. राधा राधा बाहेर काढतो डायरेक्ट.
चालेल. नानांची विश्रांतीची वेळ आहे.
आणि नाना कोण आहे ते पण सांग.
नानांच्यावर स्पेशल व्हिडिओ केलाय.
व्हिडिओ केला स्पेशल तरी पण जे नवीन बघते ते असं कळत नाही ग कोण आहे नाना.
त्यात वाटते आजोबाला आपण ठेवलं इथे.
नाही नाही नाही, नाना आले, दुपारची वेळ आहे. ड्रायव्हर शेठ
माझ्याकडे बघतो, माझ्याकडे तुझ्याकडे बघ, कुठं बघतोय बघ.
असू दे, बघू दे बघू दे बघू दे.
आता वारात ना मी गेल्या बरोबर.
नाही वरडत, पिल्लू बसले निवांत खाऊन. तर रविवारचे मालक ह्यांनी आलेले आहेत. कार बाळा, बस बस बस, ना उठायचं काय, नाही उठायचं
काय मग
काय नाही. रायबा म्हणतोय अगं कर की मया, बघा की पाय पसरून बसतोय, आता झोपला होता निवांत.
हे बघा साहेब कसं झोपलेत.
अरे
<laughs> हे जरा नाना नानो
कालवाड बांधतोय, कालवाड राखतोय का काय?
कालवाड सगळी जेव्हा झाकलेली पठार टिके वडते तोंडानं.
सगळे पोती सगळी करतोय.
आपला बाजी आज काय म्हणाय ना राधाला, आज तिचा दिवस आहे नाना. <laughs>
बांधायचं.
अरे काय बघा साहेब,
साहेबांचं असतंय चल बिचल चल बिचल.
मी भरपूर वेळा म्हटलंय असं, म्हणजे तुझे बघायचं का नाही त्यासनी सांगितलं ग, म्हटलं माझ्याजवळ गडी काय शांत बसत नाही. आणि मालकीन आली
कसा पाय पसरून देतोय,
आणि मालकीन चोळायला लागली की बाबा असं चार पाय पसरून निवांत, मग एखादा बघितल्यावर काय म्हणेल किती शांत हाय.
किती पिल्लू गरीब आहे. ते तसं चालून आलं की अशी पायांची मालिश करून द्यायची.
पिल्ल्यानं कहरच केला बहुतेक आज.
शिंग घासली ती
अगं कसली शिंग घासली तुम्ही. हा
जोरात घासली, तिथं घासली ती तिथं मग बघा ती उतरले सिमेंट ताजं ताजं भितडाजवळ त्या चौकटीजवळ आहे का?
कुठं इथं?
आहे का? आलीच ही उठली का अशी करत त्याच्या अंगावर. उठ बाळा, तो आपला उठ बाळा उठ. तुला एक नाही आहे का सारखा म्हणतो इकडे.
चला
आता तुझी किस्ती मया तुला किस्ती किस्ती करायची तुझी मया.
चला लागलाय रोबत करा चला.
चला राधा राणी, ए राधा राणी,
आलीच बाग आलीच बाग कसे.
राधा राणी. आम्ही राधा राणीला त्यासाठीच ठेवले, म्हणजे हिला बघितल्यास ती कृष्णाची आठवण झाली.
होय कुठलं महाराज?
हा, आम्ही म्हणजे बऱ्यापैकी प्रेमानंद महाराजांना फॉलो करतो इन्स्टावर आणि त्यांचे विचार एवढे आवडतात. आम्ही वेळ असेल त्यावेळेस सत्संग पण त्यांचा ऐकत बसतो.
होय तर राधाराणी आपल्या सगळ्या सबस्क्रायबर फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला आशीर्वाद द्या तुम्ही.
प्रेमानंद महाराज.
आज काय आहे?
राधाकडून
गोकुळ अष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा राधाकडून.
शुभेच्छा.
राधा आशीर्वाद दे बाळा. थांबा थांबा, कसा आशीर्वाद देते बघा राधा इकडे.
राधाकडून <laughs> राधा आशीर्वाद दे, आशीर्वाद.
राधा आशीर्वाद दे तिच्या उड्या.
तुडवायचं नाही, तुडवायचं नाही.
राधा आशीर्वाद दे. ओके ओके <laughs> हा दिला आशीर्वाद. चला
आशीर्वाद आहे माझा सगळ्यांना.
आज राधाचा म्हणजे काढतो तिला आठवड्यातून 3 वेळा बाहेर काढतोच तिला कायम, कारण आज चौथी बार आहे तिची.
हा,
का? कारण की आज राधाचा दिवस आहे स्पेशल, कारण की आज गोकुळ अष्टमी आहे.
राधा राणीचा दिवस आहे.
हो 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 हे जरा तिला बाहेर काढ.
<laughs> आणि राधाचं एक वैशिष्ट्य आहे की अशी उडी मारते, खरं आपल्याला इजा काय होत नाही.
अगं लहान आहे अजून.
नाही पण ती सत म्हणजे आपल्यावर बोजाच देत नाही ना. आता तुमच्या पाठीवर आली टुनुक.
आणि काल गंमत काय माहिती का, काल बाहेर काढले का बाजीला दंगा करायला आले मॅडम.
हा
या बाजीच्या मम्मीपेक्षा बाजीची बसला जाता, कारण चिटकून बसते, दोघं खेळत बसते ते.
हो, बाजीची लय लाडके लय.
ओके ओके. बाजी पण काय करत नाही, बाजी पण बाबाला आता म्हणा कुठे घेऊन निघाला राधाला माझ्या. काय गं? चला आता हो आता या मम्मीचा दांगा बघा रायबाची आपलं काय करते.
हो ना, पिल्लू दुधू पेतोय.
येऊ दे तुझं. ए प्यायला नाही सोडलं बाळा, अजून लई टाइम आहे तुला.
<laughs> ए पिल्या, चल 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 चल, बाहेर बाहेर बाहेर. अगं आज बाहेर बाहेर चल. हो कसल्या हिच्या उड्या नाही बघितली ना कशाला मग.
पुढे
आत दार आलं, दाराला वाढव.
दाखवलं नाही तुझी. अरे कसली उडी मारली हा.
काय हिच्या लाता बारक्या नाहीत बरं का. गाडी गाडी
गाडी इकडे इकडे इकडे. अगं तिला खरंच पाय मोकळं करायचं आहे, एवढं पाय मोकळं.
अहो लागल काठी. ए धडपडे
चला आपले रायबा जागे ये.
ग्राउंडवर. ए बाई रायबागतच आहे की हो.
कसं आहे?
थांबा थांबा, शिस्तीत घ्या शिस्तीत घ्या, गाड्या येतात.
थांब थांब थांब. रायबाची वरती लागली. अरे आता हो.
<laughs>
इकडे इकडे.
राधा ती रायबाला धरते ती जोरात, आणि तू काय <laughs>
तिचं पाय निसतं ते वाटतं.
आता निसटतोयस तर. हाय का खुळीच झाले ती खुळी.
काय का अगं पुढे म्हणजे कसली बोलते आयुष्य स्पीड कसा नाही कॉड जर असतं तरी.
मग काय
रायबापेक्षा जास्त नाही
पहिल्यापेक्षा नाही, रायबा नव्हता एवढा पण जोरात करत नव्हता.
एवढा नाही.
मला तर हिच्या लातांचीच लय भ्या वाटते.
तुला खरंच आता पाय मोकळे करावं तुला पाहिजे ना. हा चल इकडे.
होय
होय होय.
हो, पडायचे बांधाव तिला ट्रॅक्टर जवळ का घाण होईल.
घाण होईल असं. आता तो रोज आता एक दिवस आड बाहेर
आणि रोज शेअर करायचं रोज.
कुठं पळून कुठं नको असणार.
थांबा मी जरा लांब जाते. हा
राधा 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 थांब, राधा थांब, राधा थांब, इकडे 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 राधा इकडे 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 इकडे.
<laughs> प्लीज राधा, मला हिची भीती वाटते की तिची म्हणजे लात लात बघा कुसली पळत्या जोरात.
थांब पाडा इकडे इकडे या.
आणा की
माझ्या पुढे, माझ्या पुढे.
पाय अडकलाय.
थांब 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 थांब. आता इकडे आता बस झालं आता.
होय होय
चल आता.
नाना, तर हे नाना आमचे कोण आहेत? तर नाना लहानपणापासून आमच्या घरामध्ये काय करतात हो?
नाना लहानपणापासून म्हणजे नाना लहान असल्यापासून आपल्यात आहेत कामाला.
हो, नाना लहान असल्यापासून.
आणि किती नाना सांगितलं की नाना विश्रांती घ्या, विश्रांती घ्या, तर नाना विश्रांती घेत नाही. आणि याच्याविषयी स्पेशल व्हिडिओ आलेला आहे आपल्या चॅनलवरती नाना.
त्यांची फॅमिली सुद्धा आम्ही दाखवलेली आहे आणि त्यांची फॅमिली सुद्धा काय सांगते ते ऐका, बघा तो सुद्धा व्हिडिओ
हा होय, म्हणजे तुम्हाला समजेल की आता जी नवीन बघतील का नाही ती काय म्हणते, ते आजोबाला तुम्ही का शेड ठेवलंय, आजोबावर लक्ष ठेवा, ही करा, ही त्याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ आपण केलेला आहे.
ठेवले. हा
हे आजोबा आमचे कोण आहेत, नाना आमचे कोण आहेत, ते व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला सगळं कळेल नाना कोण आहेत, तिथं काय असतात, हा नाही.
होय.
आणि असं मला नानाचा ओळख सारखं कावती करते. काय झालं?
आणि नानांचे घरातले पण म्हणतायत की म्हणजे येऊ देल. आम्ही म्हणलं नको, आता वय झाले, तर ते म्हणतात येऊ देत, कामात आहेत म्हणून अजून चांगलं आहेत,
हा, कामात आहे म्हणून तब्येत आहे, नाही बसून राहिली की मग आणि बसणार नाना.
बसणार.
बरं आहे शेठ, कशी बहीण पडते नाही नाही बघितली ना.
दाखवूया की त्याला व्हिडिओ.
तिकडे बघ, बाय बाजी बाजीच प्रेम बघ, बाजीच प्रेम बघ, गेली बाजी.
नाना काय म्हणते ती बघा, जावा आता. <laughs>
तुमचं काय, तुमचं काय बरोबर. पिल्लू या. ओके, मोरकीला तेवढं धरायचं आहे तुम्ही, मोरकीला धरलं बिघडलं.
मग हे संदर्भल्यावर काय करेल
येसन धरल्यावर लय तो परत नाक फाटल की येसन धरायला
म्हणते मी भविष्यात. हो का, नानांनी त्यांच्या बेडरूम सुधारलं.
भविष्यात येसन
<laughs> वेळ आहे.
नानाची विश्रांतीची वेळ आहे.
होय. आणि होय, आपल्या फॅमिलीकडून, आपल्या रायबाकडून, रायबाच्या मम्मीकडून, मावशीकडून, मंगीकडून, बाजीकडून, राधाकडून आणि आमच्या तीन शेळ्यांकडून तुमच्या फॅमिलीला, आमच्या फॅमिलीकडून, आमच्या घरच्यांच्याकडून गोकुळाष्टमीच्या, कृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि त्याचबरोबर शुभ सोमवार.
हो हा हा, आज मात्र सोमवार, आज कसा उपवास, मस्त उपवास आहे आज ना.
आज होय, ही जरा रमत नव्हतं. आम्ही खरं तर सगळं तुमच्या बरोबर शेअर करतो, एवढं मन रमायचं नाही, पण रायबा शेठ आल्यापासून आम्हाला इथनं जाऊच वाटत नाही.
आणि
सगळ्या घरातल्यांची ओढ वाढली इथं यायची.
होय, आणि बघितलं का रायबाची मालकीन आली हो, रायबाचं एक नाही दोन नाही, एकदम शांत असं कुरवळून घेतो. हिनं अजून 2 मिनिट 5 मिनिटं कुरवळ का नाही 100% रायबा खाली बसणार.
बसणारच आहे, मला म्हणतोय की आता बसायचंय.
असा जागा करतो असा जरा इकडे तिकडे आणि गडी खाली साहेब बसते आणि चार पाय असं,
मगाशी बघितले की तुम्हाला दाखवलं असं स्टार्टिंगला तोंडाला चटकं.
असा रायबाचा विषय आहे. आणि रायबा म्हणजे अशा पण कमेंट येते की लय चोळू नका, लय गुजरू नका, शांत येतोय रायबा.
पण नाही, मी कधीतरीच येते, म्हणजे 4 दिवसात पण.
अगं ते तुझ्यावर शांत आहे.
हो हो हो, तेवढा आहे,
एक तर मला तो इतका दमवतो, आणि दुसरे कोण पोरं असले ना आता मित्र वगैरे येतील का नाही, जवळ उभा राहून देत नाहीत.
कुणालाच येऊन देत नाही जवळ.
हा लगेच असं मान खाली घालणार आणि नंदी बाय लागत डिशुम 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 चालू असते ते.
करायला चालू कर. आता बसला.
हो का, काय म्हणलं तुम्हाला कसं आहे हे रायबाचं बघा चालू
वैशिष्ट्य आहे माझ्या पिल्ल्याचं.
आता.
आणि पिल्ल्याला अशी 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 तेल लावून चढून आंघोळ घालायची सोनूला लई.
आता साहेब पाय पसरणार हळूहळू.
आणि म्हणजे काही वेगळंच आहे. म्हणजे पहिलं कसं माहेरी पण आमच्या आहेत की, म्हणजे आमच्या म्हैशी आहेत, गाई आहेत, तर मी त्यांचं पण करायची. पण असा जीव ह्याचा माझ्यावर आणि माझा ह्याच्यावर.
त्याचं एक वैशिष्ट्य काय माहिती का, तू आलीस का नाही ह्याच्या चेहऱ्यावर एक हावभाव वेगळा असतो.
हा
म्हणजे तुमच्या दोघांचं बॉन्डिंग जरा वेगळंच आहे. माया लेकीच असल्यागत, माया लेक का माया लेकी, <laughs> माया लेकरच म्हणजे ती प्रेम ही निरागस प्रेम हे असं त्या डोळ्यात दिसतो की.
माया लेकर लेकरू आहे माझं, ही लेकरू
आणि मी गेलो ना जवळ, एकच टार्गेट, ह्या मालकाला पाडायचं आपण आज, असं त्या डोक्यात असते. आज बाबा
नाही हो पाडणार, कधीच नाही पाडणार.
हा बघा झोपले साहेब.
पाय पाय दाबू. दुसरा पाय कुठं आहे?
काय म्हणले आता तीन पाय आल्या पसरली, ते एक पाय राहिला तेवढा, ते अंगाखाली गावलाय म्हणून.
असं पाय चोळून द्यायला किती किल्ल्यात
मानचोळ ग मानचोळ, काय माहिती आहे का काल केलेला, काल झोपलेला नव्हता मी.
काल चोळून ही करून आले, व्यायाम करून आले.
आला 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 आला, चौथा पाय आलेला आहे पुढे.
आता तर हितलं हितलं सगळं असं स्वच्छ करून वागतो बाळा. आता तुझ्यापाशी हात पुरत नाही रे.
ह्याच्यासारखा आशीर्वाद मला तर असं वाटतंय अख्ख्या जगात कुठे मिळत नसेल. हे ग,
होय, मला आता बायको डोळे झाकले तो, डोळे झाकले दाखवा एक.
हे बघ की, हे बघ की, हे ग कसं वाटतंय बघ की.
कसं वाटत
हा मला तर असलं भारी वाटतंय. हे बघ, अवघा रायबा शेट थांबा दाखवू दे, झोपले. <laughs>
आणि असं भरले.
लय भारी.
तर असं आहे आमचं बॉन्डिंग. आणि हे काय असं नाही की मी म्हणजे जबरदस्ती त्याला, आता मी आलेले त्यानं मला इथं बोलवून घेतली, मॅटवर येऊन उभा राहतो आणि लगेच बसतो.
होय,
एवढा शांत.
असं बॉन्डिंग आहे. आणि आमचं बॉन्डिंग असं आहे.
तुमचं बॉन्डिंग वेगळं आहे. आणि रायबाचं एक आहे, तुम्हाला असं वाटत असेल की रायबा इथं शांत आहे तर बाहेर गेलो शांत नाही. तुझं जाईल तिथं म्हणजे तो त्याप्रमाणे वागतो, जसं की हत्तीचं कसं खायचं दात वेगळं असतं आणि दाखवतो वेगळं.
मी बहुतेक, हा बरोबर, मी बहुतेक सांगितलं एका व्हिडिओत, रायबा हिथं वेगळा आहे, कुठं ह्या जागेवर, आणि हिथनं बाहेर काढला, हित त्या चौकडच्या बाहेर पाय टाकलं त्यानं की विशेष आपला मग रायबा शेठ
त्या जागेवर विशेष गोल आहे.
रूप दुसरं.
मी सोनुल्याला असं लय गोंधळून घ्यायला आवडतंय आणि मी गोंजरणार असं काय नाही की म्हणजे. आणि आम्हाला एका दादांनी अशा कमेंट केलेल्या की असं काय नसतं की गोंजरल्यामुळं शांत येतो बैल, असं होतं, तसं काय नाही की म्हणजे पळणार नाही. तर त्यांनी आम्हाला एका म्हणजे ह्याचं उदाहरण दिलं नंदीचं की तो त्याच्या अंगावर लहान मुलं बसायची पण तो इतका पळतो की सोन्या हा मग आमचा तर आहे बाबा घरात तसं काय नाही
त्यो यो आपला सोन्या 50-50 ते तर घरात असायचा. माझं नाही खरं ते घरात ती पोरं लहान मुलं बसायची ते अंगावर नेऊन.
बसायची अंगावर. मग आम्हाला एवढ्या कमेंट येतात की पॉझिटिव्ह की
मग ते पण आपल्याला कुणामुळे एवढी माहिती मिळते, आपल्या फॅमिलीमुळे. ती कमेंट करून सांगते
फॅमिली इतकी हुशार आहे, इतकी हुशार आहे आणि अनुभवी भयानक.
अनुभव आपल्याला बारापैकी 70% अनुभव आपल्या फॅमिलीमुळे आला, यूट्यूब फॅमिली.
आणि कारण कसं आहे, शून्य नॉलेज ह्या क्षेत्रात किती शून्य.
हो शून्यच, हळूहळू लागले कळायचं.
जसा रायबा झाला तसं ही नॉलेज घ्यायला सुरुवात केली आणि मग हे सगळं
आता एखाद्याने बघितलं काय म्हणणार, अरे रायबाला काय झालं यांच्या, का असं झोपलाय? <laughs> रायबा अगं खरंच झोपला काही हो.
झोपलाय.
देव डिस्टर्ब करू नका.
बरं चला, हो महत्वाचं राहिलं सांगायचं तर रायबा शेटला इतक्या कमेंट येते त्या की त्याला व्यसन टोचा, त्याला व्यसन टोचा, व्यसन टोचा. बरं आम्ही व्यसन त्याला टोचणार होतो का माहिती आहे का, की मागला फेरा दिला, मी आधी ठरवलेलं की एक फेरा द्यायचा, रायबा शेटला व्यसन टोचायचं.
हा
बरं त्याला फेरा द्यायच्या आधीच त्याला थोडी कणकणी होती, त्यात फेरा बसला, त्यात पाऊस पडला, पावसात गावला, मग रात्री त्याला 107 ताप आला.
हो, आजारी पडला. हा
मग डॉक्टरांना विचारलं की डॉक्टर व्यसन कधी टोचायचे, डॉक्टर बोलले की नवव्या महिन्यातच त्याला व्यसन टोचा, कारण की अजून तो छोटा बच्चा आहे, तुम्हाला दिसताना दिसतोय मोठा, असा दिसतोय की तो आत्ता 12-13 महिन्याचा असल्या.
होय डॉक्टर. आणि कसं तुम्ही सांगताय ते बरोबर आहे, काळजी पोटी की ह्यांना काही इजा व्हायला नको.
हां, एकतरी रायबा आपला आजारी पडलेला, त्यात तुम्ही आत्ता जर धाडस केलं तर व्यसन टोचायचं तर आधीच तो कुचामणार, त्यापेक्षा म्हणजे थांबा, काय होत नाही, 9व्या महिन्यात त्याला व्यसन टोचा.
आणि बिचारा आजारी पडला की काही खात नाही हो का, माझा पाय चावाय बघायला लागलाय.
ए रायबा, मग अशा प्रकारे आम्ही 9व्या महिन्यात व्यसन टोचणार आहे रायबाला. 9वा महिना किती दिवस राहील चालू याला?
आता इकडे तिकडे 4-5 दिवस म्हणजे 31 डिसेंबरचा आपल्या रायबाई.
आगा आगा आगा, होय 31 डिसेंबरला जन्म. काल माझ्याकडे चुकून कालच्या व्हिडिओ तर कोणी बघितलं असेल तर त्याचं समजेलच, मी काय बोललो, 8वा महिना चालू होतो त्याला एक 5 दिवसांनी, 4-5 दिवसांनी.
हो का, हो का नाही <laughs> रायबा
नाही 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 नाही, त्याला 9वा महिना चालू होणार आहे
ठीक आहे, ठीक आहे बघा.
रायबा शेटला. ते टिक्की पाटरा पण असंच ओढत बसतो ते. ए सोड.
सोडू द्या, साडी फाडतो का?
मग अशा प्रकारे रायबा शेटला आपण 9व्या महिन्यातच व्यसन टोचायची आहे. आणि रायबा,
चल देखी दे इकडं. आणि असं व्यसन टोचायची म्हणलं तर त्याला जी कळ येणार आहे का नाही, त्याच ते असं पोटात असा आणि गोळा येतोय बस.
मी खरं सांगू का, माझा अजून धाडस होत नाही व्यसन टोचायचं.
नाही हो नाही, बेकार लय वाटते.
कधी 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 वाटते राहू देच व्यसन टोचायचं, खरं पर्याय नाही, व्यसन टोचलीच पाहिजे त्याला. व्यसन टोचताना मी मग ते थांबणारच नाही तिथून.
नाहीच थांबायचं, तुम्हाला सोसणारच नाही. पण नाही, जी टोचणार आहे त्यांना तो सुट्टी द्यायचा नाही.
होय ती पण आहे, बघू करायचं धाडस. असं एकदा झालं श्रीशन आपल्या बागडी बिर्याणी माहिती आहे का,
श्रीशान आमच्या बांगडी गेलेली.
तीच फिलिंग आत्ता यायला लागली टोचायची आधीच. साहेबास मी अजून मारलं नाही रायबाला, अजून हात लावा असा म्हणजे राग मारतो हो का? हे बघितलं तुला काय करतो का?
<laughs> नाही, उठ उठ उठ.
हा? हे असलं काम आहे त्याचं. त्याला इथं आले त्याला वाटतं काय तुम्हाला खायला देणार, असं धरणार सारखं.
ही बघा,
मग तवा जी फिलिंग आलेली का ते आलता टोचायच्या आधीच मला
त्यावेळेस तर ह्यांनी अख्खी रात्र झोपले नव्हते, अख्खी रात्र. आणि जर श्रीशाना बांगडी खाल्लेला तुम्हाला किस्सा ऐकायचा असेल तर नक्की कमेंट करा, तो आम्ही तुमच्याबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करू.
कुठल्या या चॅनलला नाही आता आपण एक दिवस हे द्यायचं ना त्यासनी सांगायचं आता सांगा नाही राहू, जेव्हा आपण ओपन करायचं तेव्हा सांगू सस्पेन्स.
आता सांगूया सस्पेन्स.
रायबा शेठ. आणि हा काल रायबाला झोपलेला आपल्या, मग रात्री मी किती वाजता आलो होतो, 7 वाजता आलो.
हो.
मग त्याला असं मग जरा मालिश केली का त्याला खांद्याची जरा मालिश केली.
खांद्याची.
साहेब मला वाटलं जरा दुखत असं कुठलं ग साहेब बघा हाय तसं आहे ते. आणि आता मी सकाळी बघितला म्हटलं काय म्हणजे मग जी जाण करते ती काय म्हणते ती बार काय का नाही छोटं त्या जो ठेवला की हे करते ती त्यासने म्हणजे आशेपणा येतो, कणकणी येते, ती छाती तशी नाही बरं कणकणी येते हे असं.
हा, तो छाती भरती. मग
मग ते काय वाळकायचं आपण की डोळं असं म्हणजे नरावलेलं हे ते.
तर नाही साहेब आपलं एवढं स्ट्रॉंग आहेत, एका दिवसात कवर झाला आजारी पडले होता दुसऱ्या दिवशी.
होय.
नाही तुझ्या करू का?
आणि डॉक्टर आहेत की एक नंबर आपले डॉक्टर आहेत, ते कसं आहेत सांगा किंवा म्हणजे डॉक्टरांचा कुणा कुणा ट्रीटमेंट चालू आहे ते तुम्हाला माहित आहे ना?
बरं बरं, डॉक्टरांनी कोणा कोणा ट्रीटमेंट आहे लगेच सांगतो तुम्हाला. डॉक्टर्सनी फोन करतो बघितलं का? आणि रायबा शांत आहे आपला, सांगितलं ना तुम्हाला. तिच्या मालकिनीवर बॉन्डिंग वेगळा आहे आणि आमच्यावर नुसतं नुसतं आमच्यावर कसलं बॉन्डिंग आहे पाडायचं.
हाणामारी पाडापाडी.
एक दिवस कुस्ती खेळा आपण दोघं. असली कुस्ती बे.
आणि त्याला शाप चांगला आहे, मी त्याला बघितलं त्याला.
हो प्यारा आणि महत्वाचा बाहेरच नाही.
हा, शाप चांगला आहे.
डॉक्टरने जन्माला आल्यानेच म्हणलेले एका महिन्यात की याला ताकद नाही येणार आहे, कारण एक नशीब सिनेच चांगलं मिळालं आपल्याला.
तर आता तुम्ही बघितलं की रायबाचे फॅन्स भेटा आलेले रायबाला आणि त्याचबरोबर अजून एक जण आलेले, पण ते बोलले की आम्हाला व्हिडिओत यायचं नाही, तर आम्ही मग नाही त्यांना घेतलं. तर रायबा लागला म्हणजे साडी खायला.
होय.
आणि अशा पद्धतीने तुम्हाला रोज व्हिडिओ बघायला आवडतो म्हणून आम्ही तुमच्याबरोबर रोज थोडं थोडं तरी काही ना काहीतरी शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. तसाच आजचा सुद्धा प्रयत्न. तर हा व्हिडिओ आवडला असेल, केवढा होते आम्हाला माहित नाही, आता एडिटिंगमध्ये समजेल. तर तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघितला असेल, म्हणजे हा व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
हा
आपली राधा कशी पळते आणि तुम्हाला काय वाटते तिच्याकडे बघितल्यावर नक्की सांगा. आम्हाला तर असं वाटतं की मॅडम कडक आहे आमची.
<laughs> हे कसं आहे साहेब झोपले आता एडिटिंगला, म्हणून आपण व्हिडिओ तर थांबवायचा आहे हे सांगायचं मला.
<laughs> तर साहेब झोपले, वेळ दिला, थांबूया. अजून थोडं वेगळं शेअर करायचं तर जाऊ दे, उद्या व्हिडिओ येणारच आहे.
पुढल्या व्हिडिओत नक्की शेअर करू.
हो, नक्की शेअर करू. चला
रायबा शेठ झोपा, चला रायबा.
चला, तर आतापर्यंत एवढंच. धन्यवाद, टाटा, बाय बाय.